हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झाला का सगळ्यांचा चहा पाणी जेवण? तर भाऊ बहिणींनो, आज जरा सिरियस गोष्ट आहे, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करावी, कारण की तुमच्या पूनमताईने पहिल्यापासून जीवनातली प्रत्येक गोष्ट म्हणजे सुख दुःख काय असेल ती तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. भांडणं असू द्या, तणणं असू द्या, काही असू द्या, जीवनातला खुशीचा पल असू द्या, तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे. तसंच त्याच्यात मला चांगली बहीण भाऊ आपुलकीची पण भरपूर भेटली आणि तुमच्या पूनमताईला मागं खेचणारी पण भरपूर भेटली. तर पहिलं तर मी म्हणन की जी माझी भाऊ बहीण माझ्या चांगल्याचा विचार करतात, माझ्या भल्याचा विचार करतात, माझ्या संसाराचा विचार करतात, त्यांच्यासाठी बॅड न्यूज म्हणजे बॅड न्यूज आहे. आणि जी माझ्या मला सतत मागं खेचण्याचा प्रयत्न करतात, ज्यांना मला दुःखात बघण्यात आनंद मिळतो, परत माझ्या जीवनात काय वाईट घडल्यावर त्यांच्या जीवाला आत्म्याला शांती मिळती, त्यांच्यासाठी गुड न्यूज. तर भाऊ बहिणींनो, गुड न्यूज अशी आहे त्या लोकांसाठी, तर त्यांना म्हणजे दुसऱ्याचं चांगलं बघू शकत नाही तर अशासाठी गुड न्यूज आहे. आणि जी माणूस पुढच्याचं वाईट बघून जीवाला झुरतो ना, त्याच्यासाठी बॅड न्यूज आहे. तर आता पहिल्यापासून तुमच्या पूनमताईच्या फॅमिलीचा, तुमच्या पूनमताईच्या भल्याचा भरपूर भावा बहिणींनी मनापासून विचार केलाय आणि माझ्या जीवनात काय बदल घडावा, प्रगती घडावी, परत जीवनात माझ्या लेकरा बाळांना सगळ्या सुख समृद्धी शा मिळावी ह्यासाठी पण भावा बहिणींनी भरपूर असा मनापासून देवाला प्रार्थना केलेली आहे. तर त्या भावा बहिणींना जरा वाईट वाटेल, पण चला असू द्या. तर भावा बहिणींनो, आता सांगते मी काय झालं. तर आता ही आपलं मोठं घर, ह्या मोठ्या घरा घराचा तर आहे ना, जसं घराचं काम झालं तसं तर तुमच्या पूनमताईची ट्रोलिंग वाढली. ट्रोलिंग वाढलं म्हणजे जसं आपण नवीन घरात राहायला आलो तसं ट्रोल करणाऱ्यांची संख्या भरपूर वाढली, कारण की ती कुणाचं चांगलं बघू शकत नाही. तर काय काय लोक आहेत ना, दुसऱ्यांचा आनंद बघून कधी आनंदी होत नाहीत. तर असू द्या. तर तसं तर तुमच्या पूनमताईला भोलेनाथाची साथ असल्यामुळं, भोलेनाथाचा डोक्यावर हात असल्यामुळं प्रत्येक संकटाचा सामना करायला तुमची पूनमताई सक्षम आहे. आणि कुठल्या बी गोष्टीचा अगदी हसत हसत सामना केलेला आहे हिथून माग आणि हिथून पुढं पण करणार.
भोलेनाथाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने हिथून पुढं पण करणार. तर असू द्या, चला. तर जे तुमच्या पूनमताईच्या सतत वाईट वाईट चितणारे असतात ना, त्यांची गुड न्यूज सांगते भाऊ बहिणींनो. तर आता ही आपलं मोठं घर आहे ना, ही फक्त आणि फक्त घर लय डोळ्यात आहे ना, म्हणजे काय काय भावा बहिणींच्या म्हणजे जी मला वाईट सारखी सतत बोलत असतात ना त्यांना लय खटाकतं बरं का. तर आता पहिल्यापासून मी सांगत आलेली आहे, हे मोठं घर एवढं आहे पण माझ्या नावावर नाही, म्हणजे आमच्या माझ्या नावावर नाही ना नवऱ्याच्या नावावर नाही एवढं मोठं घर. ही फक्त राहायलासाठी केलेलं आहे घर, असंच म्हणायचं. तर भाऊ बहिणींनो, ही जी आम्ही जी राहतो ना ही जागा वन खात्याची आहे अशी लोक म्हणतात. तर आता तुमच्या दाजीचा जन्म झाला हिथंच, तुमचा दाजीचा जन्म हिथंच झाला. पन्नास साठ वर्षाची रहिवासी लोक आहेत इथं. मीच नाही मीच नाही घर बांधलं तर आमच्या इथं टोटल जेवढी राहणारी लोक आहेत ना तेवढ्यांनी घरं बांधलेली इथं, म्हणजे इथं राहतात ह्या ठिकाणी. तर आता विषय असा झालाय, दोन तीन दिवसापूर्वी मी काही गोष्ट तुम्हाला सांगितली नव्हती, पण दोन तीन दिवसापूर्वी आहे ना इथं वन खात्याची लोक आली होती जागा मोजणीसाठी. म्हणजे त्यांची जागा आहे ना ही, आपण जे राहतो ना ही वन खात्याची जागा आहे अशी म्हणतात लोक. आता ही जागा कुणाची आहे हे आपल्याला माहित नाही, ही वन खात्याची आहे अशी म्हणते ते लोक. तर आता इथं काय काय लोकांचा तर जन्म होऊन म्हातारी झालेत तेव्हापासून राहते ती. घरकुलं बी बसलेली इथं इथं ह्या जाग्यात पहिली घरकुलं पण म्हणजे घरकुलं पण झालेली इथं. तर आता असू द्या, सगळी लाईटीची ह्याची सोय सगळी झालेली आहे इथं, म्हणजे ह्या जाग्यात वन खात्याची जागा म्हणतात. पण काय कारणा कारणास्तव काय होत नसल जागा असल, पण वन खात्याची लोक आली होती, त्यांची जागा आहे म्हणून आली असतील कशाला ती नाही आपल्याला माहिती, जागा मोजणीसाठी का काय आली होती. तर ती गेली जागा फिगा मोजणी करून. तर आता मला आम्हाला घरकुल आलेलं दोन हजार सोळामध्ये घरकुल आलेलं आहे, म्हणजे मला आम्हाला स्वतःला घरकुल आलेलं. त्याच्या आधी बी घरकुलं झालेले येते इथं, आमचे सासू सासऱ्यांचं पण घरकुलच आहे. आणि परत अजून ही आता ही दादाची आई ती राहायला आलेली आहेत ना, ती पण घरकुलच आहे. परत बायडा त्या समोर राहते ती पण घरकुलच आहे. म्हणजे अशी भरपूर भरपूर घरकुल आहेत. आणि विषय असा झालाय की तुमच्या पूनमताईचं पण घरकुल, पूनमताईला पण घरकुल आलेलं होतं, पण घरकुलाचा पहिला हप्ता भेटला. मी ह्याच्या आधी पण ह्याच्या ह्या विषयावर चर्चा केली होती. घरकुलाचा पहिला हप्ता भेटला आणि तो पहिला हप्ता भेटल्यावर आम्ही तो काढून घेतला आणि घराचं पायाचं काम चालू केलं होतं त्या टायमाला. आणि कसं आहे सरकारी म्हणजे नियोजन म्हणजे जेवढं त्यांचं अकाउंट जेवढं असतात पैसे तेवढ्याच मापात ती घरं बांधायला होत्यात. आणि जर आपली ऐपत असेल तर आपण मोठं पण बांधू शकतो असं असतं. तर ते आपल्या ह्याच्यावर आलं मनावर. तर भाऊ बहिणींनो त्या टायमाला आहे ना म्हणजे घराचा पायाही झाला, त्याच्यावर दुसरा हप्ता काय आमचा घराचा अजून दुसरा हप्ता काय आम्हाला दिलेलाच नाही. तर विषय दोन हजार सोळात आलेलं घरकुल दुसरा हप्ता दिला नाही, कारण की जागेचं आडवं घालतात ना, जागा जागा जागा. तर असू द्या, चला आपला जन्म आता माझं लग्न होऊन मी इथं आली, तीन लेकरं बाळ मला झाली. परत आमच्या इथं पण जन्म घेऊन म्हातारी झाली माणसं, त्यांची आता प्रत्येकाची घर आहेत, असं नाही की आपलंच घर आहे, प्रत्येकाची घर आहेत. तर ज्या वेळेस नोटीस आलं होतं मागं, माझा एक व्हिडिओ आहे बघा, नोटीस आलं होतं ती पहिला जी घरकुलाचा हप्ता भेटला होता ना तो आम्ही काढून घराचं काम चालू केलं. त्याच्यावर दुसरा हप्ता भेटला नाही म्हणून आता टप्प्या टप्प्यावर तुम्ही जर बघितलंय आपलं घराचं काम असं टप्प्या टप्प्यावर झालेलं आहे, एकट्या काही केलेलं नाही, जसे आपली ऐपत येईल तसं घराचं काम झालेलं आहे. तर दुसऱ्या हप दुसरा हप्ता तर अजून दिलेलाच नाही. ज्यावेळेस आम्ही नोटीस आलं त्यावेळेस आम्हाला कोर्टाकडून नोटीस आल्यावर आम्ही गेलो होतो ना, त्यावेळेस ती बीडीओ आहे ना त्यांनी आम्हाला काही आतमध्ये कोर्टात जाऊ दिलं नाही. म्हणजे त्यांनी बोलावलं होतं तिथं तर जाऊच दिलं नाही. त्यांनी सांगितलं की तुमचं राहिलेलं घराचं काम करून घ्या आणि म्हणजे तुम्हाला दुसरा हप्ता मिळून जाईल. तर ते दुसरा हप्ता बी तिकडंच आणि सगळं तिकडंच, आणि आपल्याला आत म्हणजे कोर्टात तर काय हजर होऊ पण दिलं नाही. बरं असू द्या, ठीक आहे, मान्य आहे. आपण आहे ना दुसरं स्लॅब म्हणजे वरचं टाकायचं राहिलं होतं, तिथपर्यंत आणून सोडलं घर सोडलं होतं. आणि मग ज्यावेळेस बीडीओनी अनुमती दिली त्यावेळेस आपण पुढचं घराचं काम करून घेतलं स्लॅबचं. स्लॅबचं काम झाल्याच्या नंतर काय अजून तर काय हप्त्याचं नाव नाही गोष्ट नाही झालं. बरं झालं असेल काय असेल, मी आम्ही तर त्याचा विचार पण नाही केला. आपलं जसं आपली आता ऐपत येईल ना तसं घराची कामं करून घेतली, म्हणजे आपल्या घराचं काम करून घेतलं.
तर आता आहे ना विषय असा झालाय की आता म्हणतात ही म्हणजे आता नाही पहिल्यापासूनच म्हणते ती वन खाता आहे वन खाता आहे. तर हो का भाऊ बहिणीनं बांधलंय खरं घर, वन खातं येऊ नाही तर फॉरेस्ट खातं येऊ नाही तर सरकार येऊ, जी पुढं असल ती बघता येईल. ह्या दृष्टिकोनातून आपण काय एवढं सिरियस घेत नाही. आता घराला तर खर्च भरपूर झालेला आहे आणि कसा कसा केला हे तुमच्या पूनमताईला माहिती आहे, दाजीला आणि पूनमताईला माहिती आहे. घराचं काम करताना किती ठेसा घेतल्या, किती त्रास झाला, किती जीवाचा जीवाला तकलीफ झाली ही माहितीच आहे. तुम्ही पण बघितलंय. आणि तसं तर आमच्या दोघाचा जन्म तर <laughs> नवऱ्याचा आणि माझा जन्म तर आहे ना घरं बांधण्यातच गेलंय बघा. आम्ही आहे ना सपराची घरं उभा करायचो, सपराची घरं सत पाच सहा उभी केली असतेली, म्हणजे आपला जुना बांगला जुना बांगला म्हणायचो, तसली घरं पाच सहा उभी केली. कुठं तरी जाऊन तुम्हाला सांगती भरपूर त्रास काढून ही घर मोठं आता उभा केलं. चला म्हणलं आपलं तर आयुष्य गेलं असंच हलवानवास काढण्यात, पुढचं लेकरांचं ब लेकरांच्या भविष्यात तरी त्यांना सुख सु सुविधा सगळ्या उपलब्ध करून ठेवाव्या ह्या दृष्टिकोनातून बांधल्या. तसं तर हो का मी तर विचार करत नाही, कारण की ही देवाने दिलेलं एवढं हॅवी आपल्याला म्हणजे एवढं मोलाचं अनमोल शरीर सुद्धा आपलं नाही, तर घराचं काय घेऊन बसता, जाताना संघ कुणीही काही घेऊन जात नाही. त्याच्यामुळं मी आपण तर काय अजून विचार केला नाही कुठल्या गोष्टीचा, जी नशिबात असेल ती घडेल, सगळं देवावर सोडून द्यायचं असं तुमच्या पूनमताईचं काम आहे. हातातलं गेलं मग काय नशिबातलं गेलंय का? आज तुम्हाला सांगते एवढं मोठं घर बांधायला एवढा त्रास झाला, आता पुढं उद्या त्याचं काय आहे नशिबात ती देवाला माहिती, बरोबर का नाही? त्याच्यामुळं हो का जास्त विचार करून कुठल्या गोष्टी होत नाही, ते त्याच्यामुळं मी विचार करत नाही. पण चला जीवनातलं सुख दुःख मी आहे ना प्रत्येक वेळेस आहे ना भाऊ बहिणींबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यामुळं मी आहे ना कुठली गोष्ट सांगितलेली आहे, मी पहिल्यांदा पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता दोन हजार सोळातला एक हप्ता जमा झालेला घरकुलाचा, परत काय हप्ता दिला नाही काही नाही, घर आपल्याच पदरनं बांधलेलं आहे आणि ती घर काय नाव बी नाही काय नाही, ही फक्त राहायची सोय केली भाऊ बहिणींना, राहायची सोय केली. आता तुमच्या दाजीचा जन्म हिता झाला, तुमच्या दाजीची आई बाप म्हातारी हित झाली, बरोबर का नाही?
आणि इथली प्रत्येक जण लोक आहेत ना, म्हणजे सगळी प्रत्येकाने घरं बांधलेली आहेत आणि ती बी पक्के घर आहेत सगळ्यांची, आपलंच असं नाही असं नाही. आणि राहिला विषय तर ह्या जाग्याचा, तर ही जागा दोन ह्याच्यावर म्हणजे एक गायरान जमीन, ज्यांना जागा नाही गोरगरिबांना अशी राहण्यासाठी ठेवलेली राखीव जागा म्हणून पण एक त्याला ही आहे नाव आहे, आणि कोणी म्हणतोय फॉरेस्टची आहे, पण बघू आता जी होईल ती होईल नशिबात, तसा विचार तर नाही करायचा. असलं नशिबात तर राहिलं, नसलं तर जायलं. जाताना तर कुणीच काही संग घेऊन जात नाही. आल्या जन्मात ज्या काय म्हणतात का नाही, कुठल्या बी गोष्टीचं फक्त एक भाड्याचंच घर आहे, आपलं शरीर सुद्धा भाड्याचंच घर आहे. त्याच्यामुळे एवढा विचार करायची गोष्ट विचार करायची तर आहे, कारण की मेहनतीनं एवढं म्हणजे लय त्रास करून उभा केलेला आहे आणि घेऊन पण कसं आहे शेवट देवावर विश्वास, म्हणजे देवावर हवाला, जी होईल ती होईल, होय असलं नशिबात राहील नसलं जाईल, बरोबर का नाही? त्याला काय एवढा. तर चला म्हणलं जे तुमच्या पूनमताईवर सारखी टपून असतात ना त्यांच्यासाठी गुड न्यूज द्यावी. जे तुमच्या पूनमताईच्या सुखावर त्यांच्या जीवाची तरमळ होती, तुमच्या पूनमताईच्या जीवनातल्या आनंदावर त्यांच्या जीवाची इतकी तरमळ होती, तर त्यांच्या जीवाला जरा शांती द्यावी की तुमची तुम्हाला जी शांती भेटते ना माझ्या जीवनातलं काय दुःख बघून, म्हणजे जीवनातलं काय वाईट घडत घडणाऱ्या गोष्टी, परत जीवनात माया दुःख, माझा सुखी संसार, असा जर नाही ज्यांना ज्या लोकांना बघू वाटत नाही ना त्यांच्यासाठी आनंदाची बातमी तर दिलेली आहे. आणि जी भाऊ बहीण माझ्यापासून माझ्यासाठी मनापासून जीवाची तरमळ करत असतात ना त्यांच्यासाठी भाऊ बहिणींनो बॅड न्यूज आहे. तर असू द्या, बघू जी पुढं होईल ती बघता येईल, होय त्याला काय विचार करायचा आहे, असलं नशिबात राहील नसलं जाईल. विचार करायचा नाही कुठल्या गोष्टीचा. माणसाचा घडीचा भरोसा नाही. माणूस आत्ता बोलती, आत्ता मी बोलती तुम्हाला घडीत काय होईल सांगता येत नाही. माणूस सुद्धा आहे ना, आपलं शरीर सुद्धा आपल्या आत्म्याला भाड्याचं घर आहे. ही तर काय, ही उग माझं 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 कबाड वज ही आल्या जन्मात फक्त आपल्या लेकरा बाळांची सुखसुविधा येते बस. राहिली गोष्ट तर मी तर तुम्हाला पहिल्यापासून म्हणलेलंच आहे, जी काय करायचं ही मला तीन लिकींसाठी करायचंय. माझ्या तीन लिकी, त्या लिकींना मला जी आपल्याला जी वेदना झाल्या आपल्या आयुष्यात, जी आपल्याला ज्या गोष्टींची गरज होती ह्या गोष्टी कधी मिळाल्या नाहीत, ह्या गोष्टी फक्त लेकरांना करून द्यायच्या त्यांच्या जीवनात. आणि तसं तर लेकीची जात म्हणजे पश्चिमनी असते, नांदायच्या घरी गेल्यावर त्यांना स्वतःचं हक्काचं घर मिळेलच की होय. पण एवढं मात्र होतं की माझी एक इच्छा होती, स्वप्न होतं तिच्या पुरींच्या बापाचं आणि माझं, की नांदून आल्या ना पुरी, हे का शेवट सक्क सक्याचं नाही, सक्क भाव विचारत नाही तर बाकीच्यांचं काय घेऊन बसता. तर पुरी नांदून जर आल्या आमच्या महागारी, आईबापाच्या महागारी, ज्यावेळेस नांदाय जातील प्रत्येक लेकीची इच्छा असती माहेरला जाण्याची येण्याची, प्रत्येक लेकीची इच्छा असती माहेरला जायचं यायचं. किती बी गरीब असले आईबाप किंवा श्रीमंत असली तरी पण लेकीच्या आत्म्याला आहे ना, तिच्या घरी किती जरी श्रीमंती असली ना तरी आईबापाच्या घरी जेव्हा पाऊल ठेवल ना तेव्हा तिच्या आत्म्याला एकदम वेगळी शांती मिळत असते. तसं आमच्या दोघाच्या माघारी त्यांना माय माहेर इसरून जायासारखं करायचं नव्हतं. म्हणजे एक माहेर, आता त्यांना भाऊ नाही, म्हणजे मी तीनच मुलींवर भाऊ बहिणींना ऑपरेशन केलेलं आहे. तर आईबापाच्या माघारी माझ्या म्हणजे पुरी हक्काने येऊन आईबापाच्या घरात राहतील ह्या दृष्टिकोनातून मी आहे ना, आम्ही दोघांनी भरपूर त्यांच्यासाठी विचार करून केलेले आहेत कुठल्या बी गोष्टी. आता हो का शेवट देवाच्या हातात सगळं, पण आईबापाच्या महागारी पुरींनी हक्काने येऊन आईबापाच्या घरात राहावं असं त्यांच्यासाठी पक्क घर करून ठेवलेलं आहे. शेवट हो का ते पण नाव व्हायला आणि ती नाही व्हायला काय कुणी घेऊन जात नाही संघ. फक्त एवढंच की लग्न झाल्याच्या नंतर ज्यावेळेस पुरी नांदाय जातील ना, जरी त्यांची आईबाप नसली आईबापाच्या महागारी त्या हक्काने येऊन आईबापाच्या घरात राहतील चार आठ दिवस, त्यांना जोपर्यंत राहायचंय तोवर तिघी बहिणी सगळं करून ठेवलेलं आहे, सगळं काही नाही असं नाही.
कुठल्या गोष्टीची कमी नाही ठेवलेली मी, सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी करून ठेवल्यात. आईबापाच्या माघारी आनंद आईबापाच्या माघारी नांदून जर आल्या ना तर चार आठ दिवस इथं राहत्याल त्यांच्या नवऱ्यांना त्यांच्या लेकरा बाळांना घेऊन, आणि मग जात्याल त्यांच्या घरी नांदायला. ह्या दृष्टिकोनातून काही कमी केलेलं नाही मी. फक्त एवढंच की आईबापाच्या माघारी आईबापा असल्यावर त्यांच्यासाठी खायला प्यायला सगळ्या गोष्टी आणत्याल. ज्या वेळेस आईबापा नसतील ना त्यावेळेस त्यांना स्वतःला घेऊन यावं लागल. बाजार हाट करून खात्याल तिघी बहिणी जात्याल नांदायला. ह्या दृष्टिकोनातून सगळं केलेलं आहे. तसं तर कोण संघ घेऊन जात नाही कुठल्या गोष्टी. तसंच आमच्या आम्हाला बी संघ न्यायचं नव्हतं, पण लेकरांच्या पोरींच्या सुखासाठी सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं मी काय एवढा ट्रस्ट घेत नाही, टेन्शन. जे नशिबात असेल ते होईल. फक्त आमच्या माझ्या नवऱ्याची म्हणजे तुमच्या दाजीची आणि माझी एवढीच इच्छा होती की आमच्या माघारी आमच्या पुरींला आहे ना आई बापा आई बापाचं माहेर तुटलं नाही पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत पोरींसाठी. कुणी काही पण म्हणू द्या, पण पोरींसाठी मी जोपर्यंत जीवन आहे ना तोपर्यंत आम्ही दोघं पण त्यांच्यासाठी भरपूर प्रयत्न करणार. राहिली गोष्ट तर आता हो का, जे आईबापाचं कर्तव्य असतं ते तर आईबापांनी केलंच पाहिजे. पण एवढीच आमची दोघांची अपेक्षा होती की आपू आपल्या माघारी आपल्या पुरींला परकापणा जाणवला नाही पाहिजे, माय माहेर तुटलं नाही पाहिजे. चटणी मीठ मिरची आईबापाच्या घरात सतनी येऊन खात्याल जात्याल परत नांदायला, ह्या दृष्टिकोनातून. तर चला भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी काळजी. आणि ही मी आता माझ्या डोळ्यातून पाणी आलं तर काही लोकांना वाटेल घर जाय म्हणजे असं घरावर काय प्रॉब्लेम येईल म- यायचं म्हणून आलं का काय, तर नाही. माझ्या डोळ्यात पाणी येण्याचं कारण फक्त माझी तीन पोरी आहेत. कारण की जी बी काय करायचंय नाही त्यांच्यासाठी करायचंय मला, इतर कोणासाठी नाही. राहिली गोष्ट तर हे सगळं त्यांच्यासाठी केलेलं आहे. त्यांच्या जीवनाला त्रास नाही झाला पाहिजे. आपण जो त्रास काढला ते त्यांना झाला नाही पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांचं माय माहेर तुटलं नाही पाहिजे. माहेर लिकीच्या जातीचं नवर नवऱ्याच्या घरून नांदून आल्यावर चार दिवसाचं सुखाचं स्थान माहेर असतं, बरोबर ना?